Laxmi Marathi Channel मध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चांदीचा कळस सोन्याची तुळस, रावाचं नाव घेते हळदी कुंकाच्या आळस. सोन्याचं मंगळसूत्र सोनारानं घडविलं, रावाच्या नावाकरता सवाष्णीनं अडविलं. साती समुद्राच्या पलीकड राधाकृष्णाचा खेळ, रावाचं नाव घेते संध्याकाळची येळ. साती समुद्राच्या पलीकड नाग नागिनीची वस्ती, रावाला ऊख मागते माझ्यापेक्षा जास्ती. राजहंस पाखरू चरत होतं वनात, रावासारखा जोडा चिंतित होते मनात. राजहंस पाखराला चारा घालते घरात, रावाचं नाव घेते आनंदाच्या भरात. राजहंस पाखराला सोन्याचा तारा, रावाच्या संसारात नाही मला दुःखाचा वारा. झुंझुन झुन्यात बसले मिन्यात, कंचोळे अंगात, गुलाल भांगात, येलदोड्या वटीत, लवंगा मुठीत, राव बसले दाटीत, तर कशी जाऊ पान सुपारी वाटीत. सातफणी माळण माळणारा कड्या कड्याला सोल, सुलीला पाळणा, पाळण्याला खेळणा, खेळण्याला रागू, रागू झाले बेजार, मुंबई शेजार, पान प्याला पंपर, लेवाय झंपर, अंजेरी चोळी, कळंबा काठ, रावाच्या जीवावर हळदी कुंकाचा थाट. मांडवाच्या दारी हिन बसली न्हायाला, पाणी आणा गंगचं, मकर बांधा भिंगाचं, सात खिडक्या रंगीत माल, तिथं उचून पलंग घाल, तिथं खेळतान बाळ जमतरी इडिऱ्या काशीला पत्र पाठवा, काशीची वाट दाट आगुंतच पडली गाठ. मग गेले नागापुरा, नागापूरची वस्ती थोडी, मग गेले गंगतडी, गंगतडीचा पैका, ते कलाकार कुणानं काजळाचा रंग फिका, इन घाली वयाला काचाची न्हाणी, गंगचं पाणी तेन देवा आपण घ्यावा, त्याच्या हातात सुपारी, लगन गेलं महापुरी, महापुरीचा पैका, रावाचं नाव घेते सारी मंडळी ऐका.